अंगणवाडी कर्मचाऱ्याच्या बांधाला बांध आहे का सरकारचा? किंवा अंगणवाडी म्हणजे फक्त अंगणवाडी कर्मचाऱ्याकडून काम करून घ्यायचं, मानधन वाढवायचं नाही. म्हणजे अंगणवाडी कर्मचाऱ्याविषयी या सरकारच्या मनात तीव्र असा तिरस्कार आहे. का तिरस्कार आहे? अंगणवाडी तुमचा जर कार्यक्रम असला, तुमचे मोठमोठे लाडकी बहीण, लाडकी बहीणचे मोठमोठे जिल्हास्तरीयवर कार्यक्रम होतात, जिल्हा स्तरावर कार्यक्रम होतात, त्यावेळेस कोण लागतं तिथं? दुसरा जनता नसती, कुणी नसतं तिथं, कोण असतं? अंगणवाडी कर्मचारी असली तर ते पॅन्डॉल भरतं. अहो काही काही ठिकाणी अंगणवाडी कर्मचाऱ्याला निरोप दिले, सगळ्यांना द्या निरोप आणि सगळ्यांना घेऊन या. अहो त्या पॅन्डॉल मध्ये फक्त अंगणवाडीच कर्मचारी होते, म्हणजे सगळं अंगणवाडी कर्मचाऱ्याच जीवावर आणि अंगणवाडी कर्मचाऱ्यालाच मानधन वाढ तुम्ही देत नाही. हा दुजाभाव इथं सहन करणार नाही ते अंगणवाडी कर्मचारी. हे सरकार उलटून टाकल्याशिवाय अंगणवाडी कर्मचारी स्वस्थ बसणार नाही. पहिला आमचा अंगणवाडी कर्मचाऱ्यांचा मानधनवाढीचा GR द्या. जे कृती समितीच्या नेतृत्वाखाली अनेक वर्षापासून आंदोलन चालू आहे, पेन्शन द्यायला पाहिजे अंगणवाडी कर्मचाऱ्याला. अंगणवाडी कर्मचाऱ्याला पेन्शन.